हॅलो
हा बोला ना ढवळे सर.
सर, नमस्कार. सर्वप्रथम महामान्सून अंदाज मध्ये तुमचं स्वागत आहे.
नक्कीच, धन्यवाद.
सर, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं की दहा ऑगस्ट पासून महाराष्ट्रामध्ये सूर्यदर्शन होईल, तर आज संपूर्ण मराठवाड्यामध्ये सूर्यदर्शन झालेलं आहे.
हम्म हम्म हम्म
विशेष आपल्या घनसावंगी तालुक्यात आज सकाळपासूनच सूर्यदर्शन पाहायला मिळालेलं आहे.
नक्कीच नक्कीच.
त्यातच सर लातूर, बीड, सोलापूर, हिंगोली, नांदेड हा जो परिसर आहे ना, तर त्या परिसरामध्ये काही भागात अजूनही चांगला पाऊस पडलेला नाही.
हम्म हम्म
तर आपल्याला अनेक शेतकरी कमेंट करतात की आता या भागामध्ये पाऊस कधी पडणार?
हम्म हम्म चालेल. कसं आहे सर, आता बऱ्याच जणांच्या कमेंट्स मी सुद्धा वाचतोय, जसे की लातूर असेल, नगर परिसर असेल, बीडमध्येही काही दहा पाच टक्के भाग आहेत, काही ठिकाणी कदरले पावसाने, पण काही ठिकाणी पाऊस कमी आहे. लातूरचा विचार केला तर निलंगा परिसर, केजमध्येही काही ठिकाणी मुबलक असा पाऊस नाहीये. आणि अशी घटना महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोजके ठिकाणी घडलेली आहे. पण पश्चिम महाराष्ट्र जास्त प्रमाणात कमी पावसाच्या रडारवरती आहे. छत्रपती संभाजीनगरचा पैठण, गंगापूर परिसर सुद्धा आहे, राहुरी वगैरे भागात देखील आहे. शक्य जर चार पाच दिवस जर पाऊस नाही पडला तर अक्षरशः यांना पाणी पडायची वेळ राहुरीच्या, पैठणच्या काही भागामध्ये येऊ शकते. तर आता क्वचितच आता बघायला गेलं तर बारा तारखेपासून पूर्णपणे स्वच्छ उघडीप मिळते. आजही बघायला गेलं तर अकोला असेल, अमरावती असेल, जळगाव असेल, इकडे रिपरिप, झिमझिम किंवा काही ठिकाणी जोरदार सरी कोसळल्यात. आणि उर्वरित महाराष्ट्राची परिस्थिती आपण याआधी तुम्हाला सांगितली, आताही सांगण्याचा प्रयत्न करतोय की जसं की महाराष्ट्रामध्ये उघाड ही झालेली आहे, काही ठिकाणी दक्षिण महाराष्ट्र असेल, मराठवाड्यात अर्ध्या भागामध्ये उघाडे, काही ठिकाणी दहा पाच टक्के पाऊस पडतोय. जसे मी तुमच्या भागा पहिली सविस्तर माहिती दिल्यामध्ये आहे त्या पद्धतीनेच ही माहिती होती. आता उद्याची अकरा ऑगस्ट अशा प्रकारे राहील. सकाळच्या वेळेला पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, गोंगारण येईल. पण हे गोंगारण कशामुळे आहे? एक विचित्र प्रकारचं वातावरण तयार होणार आहे. ते वातावरण म्हणजे कोरडी धुई आणि ओली धुईचं मिश्रण असणार आहे.
हो,
यामध्ये काय होणार आहे ढवळे सर, जसं की तुम्ही बघत शेती शेती करतायत की ज्यावेळेस पाऊस उघडतो त्यावेळेस धुईचा परिणाम हे देखील पाहायला मिळतो. याच्यामध्ये पातेगळ होणं, परत धुईचा परिणाम तूर पीक असेल, पानं क्वचितच गुंडाळणं, गुंडाळणारी आई अशा रोग याच्यामध्ये पडू शकतात. तर आता हा प्रादुर्भाव येणाऱ्या आठ तारखेपासून सुरू होणार आहे असं याची कल्पना मी मागच्या लाईव्ह मध्ये पण दिली होती.
राईट.
आणि काल सुद्धा आपण तुम्हाला याच्या अगोदर सुद्धा तुमच्या चॅनलवरती दिली होती. तर त्या आठ पासून कालपासून धुयाला सुरुवात झाली, कारण की ज्या ज्या भागात पाऊस उघडतो त्या त्या भागात धुई नक्कीच येते. आणि ज्या ज्या दिवशी धुई उघाड झाल्याच्या नंतर खंडाच्या वेळेस जेव्हा खंड संपणार असेल त्यावेळेस पानधुई यायला येते. पानधुई पावसाचं लक्षण असतं आणि कोरडी धुई पाऊस उघडण्याचं लक्षण असतं. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. तर आता पुढची कल्पना अशी आहे की महाराष्ट्रामध्ये बारा तारखेपर्यंत, बारा तारखेपासून तो उघाड आहे, पण अकरा आणि बारा तारीख सकाळच्या वेळेला गोंगारण, काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन मोठ्या थेंबाचा पाऊस, तर काही ठिकाणी नुसती बारीक बुरबुर.
हो
तर नव्वद टक्के भागांना, ऐंशी टक्के भागांना उद्यापासून सुद्धा उघाड पाहायला मिळणार आहे. तर आता हा बुरबुर आणि हा सटकारा कोणत्या भागात येऊ शकतो, कारण की शेतकऱ्यांचं नियोजन त्या पद्धतीने अडकलेलं असतं.
हो सर.
तर निश्चिंत राहायचंय नगर जिल्ह्यांनी, कारण की नगर जिल्ह्यामध्ये दुपारनंतर सटकारे वगैरे येतील, पण ते मोजक्या ठिकाणी असणार आहेत. ऐंशी टक्के भाग सूर्यदर्शनाच्या छायेखाली असेल आणि थोड्याफार ढगाच्या गोंगारडावरती असेल सकाळच्या पारी. दुपारनंतर पाऊस नाहीये किंवा सकाळी दहा वाजल्यानंतर पाऊस नाहीये.
त्याचबरोबर सोलापूर असेल, दक्षिण महाराष्ट्र संपूर्ण जिल्ह्याला पाऊस उद्यापासून नाहीये. तुरळक ठिकाणी अपवाद घडू शकतात, जसे मी पाच टक्के किंवा नऊ दोन टक्के पाऊस राहील म्हणून सांगितलंय, कारण की शंभर टक्के पाऊस उडाला हा काय उन्हाळा नाहीये, कारण की उन्हाळ्यात सुद्धा पाऊस येत असतो, हे देखील लक्षात घ्यायचंय.
राईट.
कारण काय होतं, एखाद्या ठिकाणी पाऊस झाला आणि तो शेतकरी काय म्हणतो आपल्याला की सर तुम्ही तर पाऊस नव्हता सांगितला, मग कसं झालाय? तर ह्या दोन टक्के भागामध्ये होईल.
हा हा.
कुठलाही तज्ञ असो त्याच्याखाली ही कमेंट नक्की असते की तुम्ही पाऊस नाही म्हणले मग आमच्याकडे कसं झालाय. तर हे चार पाच टक्क्यामध्ये यांची गाव येतली. उदाहरणार्थ सांगायचं म्हणलं मित्रांनो तर एक हजार गावामध्ये चार पाच गावांना पाऊस पडण्याची कल्पना बारा तारखेपर्यंत ह्या काळामध्ये आहे. तर याची टक्केवारी कोणत्या जिल्ह्यामध्ये वाढू शकते, तर तो जिल्हा उद्याच्या दिवस टक्केवारी वाढण्याचं काम आहे जळगावमध्ये. जळगावची टक्केवारी शंभर पैकी आपण पाच टक्के किंवा दहा टक्के देऊयात, कारण की हजारामागे शंभर गावांना पाऊस पडू शकतो, तो म्हणजे सटका स्वरूपाचा किंवा बुरबुर स्वरूपाचा. तर अकोल्याची कंडिशन, खानदेशाची, विदर्भाची कंडिशन सेम अशाच पद्धतीने आहे जी जळगावची मी आता सांगितली. एक्झॅक्टली सांगायचं म्हणलं तर बारा तारखेपासून पाऊस पूर्णपणे उघडणार आहे. तोपर्यंत स्थानिक वातावरण, कारण की रान ओलं आहे, रानामध्ये अजूनही ओला असल्यामुळे पाण्याची वाफ होणं, वाफेची ढग होणं, संध्याकाळच्या वेळेला त्याचं काम दाखवणं हे देखील घडेल. आणि सकाळी धुईमुळं ते गोंगारण येणार आहे, बारीक धुईचे सूक्ष्म कण असल्यासारखा पाऊस पडेल आणि तो उघडेल सुद्धा, एक तासासाठी किंवा दीड तासासाठी येईल. असं वाटेल की पाऊस तर उघडी सांगितलं, आज सकाळपासून गोंगारण आलंय, ते गोंगारण येणारच आहे. म्हणजे आपल्या
नाही सर, आज बी आज बी सकाळी थोडं वातावरण झालं धुईचं.
हा नाही धुई येणारच आहे. धुईमध्ये शेतकऱ्यांनी आता माझं सांगणं जे असतं ना मित्रांनो, हे प्युअर गावंढळ शेतकऱ्यासारखं सांगणं असतं, ते तुमच्या भाषेत समजण्यासाठी आहे. त्यामुळे एक तर एक तर सायन्सच्या भाषेमध्ये सांगायचं म्हणजे तुम्हाला या गोष्टी समजणार आहे नाहीये, कारण की धुईधुकीचा प्रभाव महाराष्ट्रावरती आहे.
हा.
आणि विशेष म्हणजे थोडी गुड न्यूज, थोडी म्हणण्यापेक्षा संपूर्ण गुड न्यूज, आता महाराष्ट्रामध्ये सतत बरसणारा असणारा जो पाऊस आहे तो उत्तर महाराष्ट्राकडे सरकलाय, म्हणजे एमपी ला उद्या धुमाकूळ आहे, त्यानंतर तो गुजरात, छत्तीसगड, उत्तराखंड इकडे जाणार सरकणार आहे. त्यामुळे हा काळ आता निघून चाललाय. आणि नंतर पाऊस कधी, कारण की राहुरी सारख्या ठिकाणी, उत्तर महाराष्ट्राच्या ठिकाणी, दक्षिण महाराष्ट्राच्या ठिकाणी ज्यांना पाऊस कमी आहे, कारण की आता हा पाऊस निघून चाललाय, ज्यांना पावसाने कदरलं हे त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे, पण ज्यांना पाऊस कमी हे त्यांच्यासाठी बॅड न्यूज आहे, कारण की दोन्हीचा विचार आपल्याला करावाच लागणार आहे, बरोबर आहे का?
राईट सर.
तर ही गुड न्यूज आहे पाऊस उघडणारी, पाऊस पडलेल्या भागांना, सतत पाऊस पडत असलेल्या भागांना, आणि ज्यांना पाऊस कमी आहे यांनासाठी बॅड न्यूज आहे. पण त्यांनाही गुड न्यूज घेऊन आलेले मी मागच्याही लाईव्ह मध्ये सांगितलं आपल्या टी एच एफ एस या युट्यूब चॅनलमध्ये. तर यांना अशी गुड न्यूज आहे की येणाऱ्या काळामध्ये जसा हा आठवडा संपेल, ज्यावेळेस तुमचे पिकं अक्षरशः पाणी मागतील, समजा अक्षरशः सुकायला लागतील, तर त्यावेळेस एक जीवदान देणारं पाणी तेही दक्षिण महाराष्ट्राकडनं म्हणजे कर्नाटककडनं आपल्या भागामध्ये प्रवेश करतंय दक्षिणेकडनं, तो आहे लो प्रेशरचा परिणाम. आणि या काळामध्ये एक नव्हे तर दोन लो प्रेशर बनणार आहे, अरबी समुद्रात सुद्धा आणि बंगालच्या उपसागरात सुद्धा.
साधारण किती तारखेला सर?
त्याची तारीख पण डिक्लेअर करायला मी, त्याची तारीख मागेही डिक्लेअर केली. ते तारखेचं प्रमाण तुम्हाला सांगतो सर, ज्या शेतकऱ्याने आपला लाईव्ह जर नसेल पाहिला ना त्यांनी अक्षरशः पाहायचं, एवढा चमत्कारिक अंदाज आपल्या खंडाच्या लाईव्ह मध्ये दिलेला आहे की एकोणीस, वीस आणि एकवीस या काळामध्ये तो पाऊस येईल. तुम्हाला मी याच्या अगोदर पण याची पूर्वकल्पना दिली, तुमचा मागच्या व्हिडिओ तर की शेतकऱ्यांना ते पाहायला सांगा.
म्हणजे हा पाऊस सर्व दूर असेल का?
त्याच्यामध्ये नाही नाही मी पहिलेही सांगितलं, क्लिअर केलं की आता पावसाची पावसाची जी कपात आहे ती पन्नास टक्के झालेली आहे, कारण का हा खंड आहे.
खंड म्हणजे या शब्दाचा अर्थ असा होतो की पावसामध्ये जो अखंडपणे चालणारा जो पाऊस असतो, जो महिनाभर लागून आठवडाभर लागून, त्यामध्येही खंड आहे. याला खंडाचा समानार्थी शब्द विश्रांती पण होतो. हम्म जे शेतकरी जे काही तज्ञ आता खंडाची भाषा वापरत नाही ते आता विश्रांतीची भाषा वापरू लागले, बरोबर का?
अच्छा. हा हा.
कारण की खंड आणि विश्रांती हे दोन्ही सेम शब्द आहेत. ज्या गोष्टीला अखंडपणे चालत होता त्याला आता खंड पडणार आहे, बरोबर आहे का?
Okay sir.
हम्म. तर आता मेन म्हणजे वीस आणि एकवीसचा पाऊस दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यामध्ये मेघगर्जनेसह जोरदार ते अतिजोरदार सुद्धा होऊ शकतो. पण त्याची व्याप्ती टक्केवारीनुसार सांगायचं म्हणलं तर सदुसष्ट ते पासष्ट टक्के आहे. म्हणजे पासष्ट टक्के भागांना हा पाऊस पडू शकतो आणि उरलेल्या पंचेचाळीस टक्के भागांना तो नेहमीप्रमाणे सोडू देखील शकतो. पण यामध्ये व्याप्तीमध्ये बघायला गेलं तर सोडणाऱ्या भागांना सुद्धा याची वितरण का होईना किंवा पेंडवलता का होईना किंवा आठ दिवस पिकं चौकतील का होईना, अशा पद्धतीचा हा पाऊस असणार आहे.
चालतं सर, खूप चांगली गुड न्यूज आहे.
हम्म हम्म फक्त शेतकऱ्यांनी आता ज्यांची पालेभाजी पिकं असतील, ज्यांची फळपिके असतील किंवा आपली साधारण ज्यांना बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतोय, म्हणजे धुळीमुळे तो परिणाम होतोय, अशा शेतकऱ्यांनी आपली उपाययोजना उद्यापासून देखील करायला स्टार्ट केले तरी चालतील किंवा पुढचे चार दिवस यांनी याचा उपाययोजना करायची, अन्यथा फळगळ होणं, शेतकऱ्यांना जर पातेगळचा त्रास असेल, काही शेतकऱ्यांना कालपासून झाला असेल तर ते होणं, किंवा न झाला असेल तर ह्या बारा तारीख बारा ते तेरा तारखेपर्यंत ह्या धुळीचा परिणाम तुम्हाला अधिक जाणून येईल. ठीक आहे, धन्यवाद.
ओके सर, ओके. चालतं सर, धन्यवाद.